नमस्कार मंडळी, मी ममता, mamtabandkarrecipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण कुळीथ पिठीची रेसिपी बघणार आहोत. कुळीथ पीठ वापरून तयार केलेलं हे पिठलं चवीला अप्रतिम लागतं. आपल्या कोकणात हेच कुळीथ पिठलं हमखास घरोघरी बनवलं जातं, कारण हे चवीला तर मस्तच असतं, पण झटपट सुद्धा तयार होतं. हे भात, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी किंवा अगदी चपातीसोबत देखील खाल्लं जातं. कमी वेळात पौष्टिक, झटपट आणि घरगुती स्वाद देणारी ही रेसिपी तुमच्या जेवणात नक्कीच वेगळेपणा आणेल. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात आधी मी इथे एक वाटी कुळीथ पीठ घेतलंय. हेच कुळीथ पीठ कसं तयार करायचं त्यासाठीचा व्हिडिओ देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल, तर तो नक्की पहा. तर आता आपण यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालून घेऊयात आणि हे मिश्रण व्यवस्थित पातळ करून घेऊयात. अगदीच पातळ किंवा अगदीच घट्ट सुद्धा नाही ठेवायचं. हे असं हाताने ढवळून यातले सर्व गट्टे मिसळून टाकायचे. यामध्ये अजिबात पिठाचे गट्टे राहायला नकोत, नाहीतर मग ते पिठीमध्ये सुद्धा तसेच राहतात. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. हे बघा, या अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर असायला हवं. तर आता आपण एका पातेल्यात थोडंसं तेल घालून घेऊयात. खास करून खोबरेल तेल वापरा, याने पिठीला अजून छान चव येते. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या, 7 ते 8 कढीपत्ते घाला, एक छोटा बारीक चिरलेला कांदा घालायचा, 2 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात. अर्धा चमचा हळद घाला. पुन्हा सर्व काही नीट परतवून घेऊयात. आता यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण घालून घेऊयात. यात सेम भांड्यात पाणी घालून मी यामध्ये पाणी घालून घेतलंय. तुम्हाला पिठी जितकी घट्ट किंवा पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. एकदा हे मिश्रण यामध्ये घातलं की पिठी सातत्याने ढवळत राहायची आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. 4 कोकम घालून घेऊयात. थोडंसं ओल्या नारळाचा किस घालूयात. सर्व काही व्यवस्थित ढवळून घ्यायचंय. तुम्ही इथे बघू शकता आता अशी पिठी घट्ट व्हायला लागली आहे.
सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला. इथे बऱ्यापैकी पिठी घट्ट झाल्यामुळे पुन्हा यात मी थोडंसं पाणी घालून घेते. तर इथे आपली पिठी बनून तयार आहे. तुम्ही ते बघू शकता किती मस्त असे बुडबुडे देखील यायला लागलेत. गरमागरम सर्व करा आणि याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अजून अशाच खास रेसिपींसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.